अचलपूर तालुक्यातील शिंदी बुद्रुक येथील आदिवासी कुटुंबाच्या घराला अचानक लागलेल्या आगीत घराची राख रांगोळी तर झालीच, अन्नधान्य व सर्व सामानाचा ही कोळसा झाला. उघड्यावर आलेल्या या कुटुंबाच्या मदतीला ऐनवेळी माजी आमदार केवलराम काळे धावून आले व त्यांनी आगग्रस्तांचे सांत्वन करून तात्काळ आर्थिक मदत दिली. शिंदी बुद्रुक ते पोही रस्त्यावर गेल्या पंधरा वर्षापासून नरसू धुर्वे यांचे कुटुंब वास्तव्यास आहे. गेल्या रविवारी मध्यरात्री अचानक त्यांच्या घराला आग लागली. अन्नधान्य व सर्व सामानाचा कोळसा झाला. संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले, उघड्यावर आले. त्यांची राहण्याची तर सोडाच, जेवणाचीही सोय नव्हती. ही माहिती कळताच तलाठी लहाडके यांनी पंचनामा केला, परंतु त्यांना कसलीही आर्थिक मदत मिळाली नाही. अशातच ही माहिती मेळघाटचे आमदार केवलराम काळे यांना कळताच ते या कुटुंबाच्या मदतीला धावून आले. त्यांचे सांत्वन करून तात्काळ आर्थिक मदत दिली व शासकीय अधिकाऱ्यांना फोन लावून लवकर मदत देण्यात यावी अशी मागणीही केली. केवलराम काळे यांच्या या तात्काळ आर्थिक मदतीमुळे आगग्रस्त कुटुंबाला मोठा आधार मिळाला. पाणावलेल्या डोळ्यांनी धुर्वे कुटुंबातील सदस्यांनी काळे यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य व पत्रकार सुनील रोडे, शिवसेना सर्कल प्रमुख अमोल तिखिले, देवानंद गजभिये, ग्रामपंचायत सदस्य शेख इस्माईल शेख बहादूर, संगेश गावंडे, मोहम्मद जाकीर, संजय पेटकर, दीपक मनसे, अरुण ठवळी, संजय साबे, रवी ताथोड तसेच अनेक गावकरी उपस्थित होते. नितीन दुर्गुडे, Vidarbha news, PATHROT.